मुंबई विलेपार्ले येथील जैन बस्ती तोडक कारवाई विरुद्ध सांगली इथे आक्रोश मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. या मोर्चेमध्ये महिला वर्गातून प्रचंड प्रतिसाद मिळाला आहे. या मोर्चेचे नेतृत्व सौ स्वरूपा राजेंद्र पाटील यड्रावकर या करत होत्या. या प्रसंगी स्वाती मिरजकर, हेमा चौधरी, आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर, दक्षिण भारत जैन सभेचे चेअरमन रावसाहेब पाटील, आमदार सदाभाऊ खोत, खासदार विशालदादा पाटील, काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज बाबा पाटील. या प्रसंगी विविध मान्यवरांचे भाषण झाले. आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी सांगितले, वेळ प्रसंगी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांची सुद्धा भेट घेणार असल्याचे त्यांनी सांगितले. नवप्रसारण न्यूज, सांगली.
विलेपार्ले मुंबई येथील जैन मंदिरावर जो हल्ला झाला किंवा जे मंदिर पाडण्यात आलं त्याचा आम्ही दक्षिण भारत जैन सभेच्या जैन महिला परिषदेच्या वतीनं जाहीर निषेध करतो. कारण अत्यंत शांतताप्रिय आणि धार्मिक असणारा, आध्यात्मिक असणारा आपला जैन धर्म, आपला पूजापाठ, आपला रोजची दिनचर्या किंवा पर्यावरणाची अनुकूल अनुकूल दिनचर्या असणारा हा धर्म, आणि याला जर असं कोणी अचानकपणे आकस्मिकपणे हल्ला करत असतील, पूजापाठ करत असणाऱ्या महिलांना हाताला धरून ओढून बाहेर काढत असतील तर हे निश्चितच निषेधार्ह आहे. आणि यासाठी या घटनेचा आम्ही निषेध तर करतोच, पण ती मंदिरं, ती सर्व धार्मिक स्थळं आमची सुरक्षित झाली पाहिजे, त्याची याची आम्हाला ग्वाही सरकारकडून मिळाली पाहिजे. ते थांबवणार नाही तर आम्हाला नाही, आम्ही मुंबईला.
शांत राहा. आता आपण कलेक्टरना निवेदन देऊन आलेलं आहे. येड्रावकर साहेब, वर या तुम्ही, वर या. हे रोहन, वर या. बाकीचे जरा, बाकीच्या लोकांनी जरा स्टेज.
असा संदेश देणाऱ्या तीर्थंकरांच्या अनुयायांवर मंदिर पाडून बीएमसीला अन्याय केलेला आहे. आणि आम्ही जरी शांत असलो तरी आम्ही कायर नाही. तर आमची सगळ्यांची सकल जैन समाजाच्या वतीनं सगळ्यांना विनंती आहे की जे बीएमसीनं आमचं मंदिर पाडलंय ते त्यांनीच बांधून दिलं पाहिजे. अहिंसा परमो धर्म, धर्म हिंसा तथैव च. जरी अहिंसा हा आमचा परमधर्म असला तरी धर्माच्या रक्षणासाठी हिंसा करणं श्रेष्ठ असतं. पण पण आम्ही महावीरांचे अनुयायी असं कधीच करणार नाही. लक्षात ठेवा, हम कम है लेकिन कायर नहीं, हम कम है लेकिन कायर नहीं. जय बोलो.
विलेपार्लेवर आमचा मंदिर उद्ध्वस्त केलं त्या अधिकाऱ्याचा सर्वप्रथम धिक्कार असो. आणि आमचं हे जे जैन मंदिर आहे, ज्या महानगरपालिकेनं आणि ज्या अधिकाऱ्याने मंदिर पाडलं त्यांनीच आम्हाला हे मंदिर बांधून द्यावं असं आम्ही सकल जैन समाजाच्या वतीनं आता कलेक्टर साहेबांना निवेदन दिलेलं आहे. आणि हे सगळं जैन बांधव आम्ही एकत्र येऊन हा लढा कायमपर्यंत लढवणार आहे.
आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.